नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे झणझणीत, चमचमीत आणि एकदम चविष्ट अशी भरली वांगी. ही वांगी तुम्ही प्रवासातही नेऊ शकता आणि सकाळी सकाळी लवकर टिफिनलाही नेऊ शकता. चला तर त्याची कृती बघून घ्या. भरली वांगी बनवण्यासाठी इथे मी तव्यामध्ये थोडं तेल घालत आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचं आहे जिरं. आता त्याच्यामध्ये घालणार आहे खोबरं. खोबरं आपल्याला तेलावर छान असं तळून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये घालायचं आहे शेंगदाणे. शेंगदाणेही तेलावर आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत. आता इथे मी लसूण आणि आलं घालत आहे, बडीसोप, धणे, हिरवी मिरची. आता हे आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. मंद आचेवरच आपल्याला सगळं हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनटं परतल्यानंतर तुम्ही बघू शकता हे छान व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेत आहे. हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. हे थंड होते तोपर्यंत एका साईडला मी आता वांगी कापून घेते. तर पहिल्यांदा तर वांगे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता मी वांगी कट करून घेते. तर हे बाजूने आपल्याला देठ असे थोडेसे साईड साईडनं कट करून घ्यायचं आहे. याचे काटे जे असतात ते सगळे काढून घ्यायचे आहेत. वरचं देठही मी कट करून घेतलेलं आहे. मधोमध मी दोन असे कट दिलेले आहेत, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला बाकीची सर्व वांगीही कट करून घ्यायची आहेत. आता सर्व वांगी कट करून झालेले आहेत. आता हे आपलं सर्व शेंगदाणा खोबरं वगैरे जे परतलं होतं ते थंड झालेलं आहे. आता हे मिक्सरमधून जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता हे सर्व एका ताटामध्ये काढून घ्यायचं. असं कोरडंच वाटून घ्यायचं आहे, पाणी वगैरे घालायचं नाही आहे. जाडसरच थोडं आपल्याला हे वाटायचं आहे. हे सर्व मी काढून घेते. आता याच्यामध्ये घालत आहे हळद, आगरी मसाला, तुमच्याकडे जो मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता, गरम मसाला पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर, तीळ, चवीनुसार मीठ आणि हा एक चमचा मी इथं बेसन घालत आहे. आता हे सर्व आपल्याला कोरडंच मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, जास्त घालायचं नाही आहे, एकदम थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे ओलसरपणासाठी थोडंसं छान असं मिक्स करून घ्यायचं. आता हे जी चिरलेली वांगी आहेत त्याच्यामध्ये आपल्याला हे सारण सर्व भरायचं आहे. अशा पद्धतीने दाबून दाबून आपल्याला हे सर्व सारण भरायचं आहे याच्यामध्ये. हे बघा, अशाच पद्धतीने बाकीची सर्व वांगी आपल्याला भरून घ्यायची आहेत. आता हे जर आपल्याला सकाळी सकाळी टिफिनला द्यायचं असेल ना, तर आदल्या रात्रीच याची अशी तयारी करून ठेवायची, म्हणजे सारण बनवून ठेवायचं. दुसऱ्या दिवशी लगेच सकाळी आपण वांगी कट करून त्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं, म्हणजे टिफिनला काही गडबड होत नाही आणि टिफिनलाही एवढी चवदार चविष्ट अशी भाजी आपण देऊ शकतो किंवा तुम्ही जर ऑफिसला जात असाल तर तुम्ही नेऊ शकता. तर सर्व वांगी आपली छान अशी भरून झालेली आहेत. तर आता याला फोडणी देऊन घेऊया. तर इथे एका भांड्यामध्ये घातलेलं आहे मी तेल. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मी थोडं लसणाच्या पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत, कढीपत्ता छान असं हलवून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला सोडायची आहेत वांगी. तर अशा पद्धतीने एक एक वांगी आपल्याला ह्याच्यामध्ये सोडायची आहेत. मी तुम्हाला टिफिनसाठी म्हणजे टिफिनची आयडिया नेहमी देत असते, कारण की मी हे सगळे जे पदार्थ बनवते ते टिफिनसाठी बनवत असते, त्याच्यामुळे त्याची पूर्वतयारी मी आधीच करून ठेवते आणि मी जशी पूर्वतयारी करते ना तशी मी तुम्हाला सांगते. तर याच्यामध्ये घालायचं आहे थोडंसं पाणी आणि झाकण देऊन ठेवून द्यायचं आहे. आता दोन एक मिनिटांनी झाकण काढायचं आहे. वांगी थोडी हलवून घ्यायची आहेत.
आता पुन्हा याच्यावर आपल्याला झाकण देऊन ठेवायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनी आपल्याला सतत झाकण काढून वांगी हलवून घ्यायची, जेणेकरून खाली लागू नये. त्याच्यासाठी आपल्याला ही दोन दोन मिनिटांनी झाकण काढून वांगी हलवून घ्यायची असतात. पुन्हा मी झाकण देऊन ठेवते. आता तुम्ही बघू शकता आपली वांगी मस्त अशी शिजली गेलेली आहेत. वांगी छान शिजली ना की त्याच्यावर आपल्याला घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तर अशी आपली भरली वांगी तयार झालेली आहेत. तुम्ही बघू शकता खूप टेम्पटिंग दिसत आहे आणि चवीला तर खूप अप्रतिम लागतात. तर तुम्ही माझी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. नक्की कमेंट करा कशी झाल्यात ते सांगा. आणि जर तुम्हाला माझी याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.